आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा M J.
Jamner तालुक्यातील देवळसगावमध्ये घडलेली घटना आता फक्त नावापुरती राहिलेली नाही. ही घटना आता सामाजिक चळवळीचे रूप धारण करत आहे. नमस्कार, आपण पाहत आहात MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. Jamner तालुक्यातील देवळसगावमध्ये माता_रमाई जयंतीनिमित्त बौद्ध समाज मंदिराच्या स्वच्छतेवरून झालेल्या जातीवाचक शिवीगाळ आणि धमकी प्रकरणात आज मोठी राजकीय हालचाल झाली आहे. आज वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षा शमीबा पाटील यांनी पीडित समाज बांधवांशी संवाद साधत स्पष्ट शब्दात इशारा दिला. दलित समाजाच्या सन्मानावर कुठलाही आघात सहन केला जाणार नाही. VanchitBahujanAghadi या प्रकरणात माघार घेणार नाही. घटनास्थळी समाज घटनास्थळी समाज मंदिर परिसराची पाहणी देखील या ठिकाणी करण्यात आली. स्थानिक बौद्ध अनुयायांना कायदेशीर मार्गदर्शन या ठिकाणी शमीबा पाटील यांच्याकडून देण्यात आले. त्यानंतर प्रशासनावर तात्काळ प्रशासनावर तात्काळ कारवाई करण्यासाठी दबाव आणण्यात येईल असे देखील या ठिकाणी शमीबा पाटील यांनी गवाही दिली. शमीबा पाटील यांनी स्पष्ट केले की ही केवळ एका गावाची घटना नाही, तर संविधानिक मूल्यावर थेट हल्ला आहे. सहा फेब्रुवारी रोजी समाज मंदिर स्वच्छतेदरम्यान जातीवाचक शिवीगाळ आणि धमकी दिल्याचा आरोप आहे. या प्रकरणात आरोपीवर बी एन एस आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु सवाल अजूनही उभा आहे, आरोपींना तात्काळ का सोडण्यात आले आणि सामाजिक सलोखा राखण्यासाठी पुढचे पाऊल काय? देवळसगाव प्रकरण आता केवळ पोलीस तपासापुरते मर्यादित राहणार नाही, तर सामाजिक स्वाभिमानाच्या लढ्याचे प्रतीक बनण्याची चिन्ह दिसत आहे. या प्रकरणातील प्रत्येक अपडेटसाठी MJ NEWS सोबत जोडून राहा. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. आमच्याशी संपर्क करण्यासाठी आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सव्वीस झिरो दोन अठ्ठ्याण्णव, चौऱ्याण्णव एकवीस एक्कावन्न चौतीस साठ.
नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. आज Jamner तालुक्यातील आपण देवळसगाव या ठिकाणी आलेलो आहोत. इथं वंचित बहुजन आघाडीच्या शमीबा पाटील देवळसगाव या ठिकाणी यांनी भेट दिलेली आहे. विषय महत्त्वाचे म्हणजे या ठिकाणी जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय आहे. माता रमाई जयंतीच्या दिवशी इथं रात्री साफसफाई करत असताना, भीम बांधव रात्री साफसफाई करत असताना समाज मंदिरात त्या ठिकाणी काही जातीय गुंडांनी महामानव DrBabasahebAmbedkar यांच्याविषयी एक तुच्छ शब्दामध्ये आणि आरेरावी भाषेमध्ये, अर्वाच्य भाषेमध्ये इथं त्यांचा अवमान केलेला आहे. त्या संदर्भात फत्तेपूर पोलीस स्टेशनला गुन्हा देखील दा दाखल झालेला आहे आणि इथं जे प्रवीण तायडे होते, जे फिर्यादी आहे, त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्या घराला आणि परिस्थितीला, घटनेला भेट देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या शमीबा पाटील इथे आलेले आहेत. आपण यांना विचारू परिस्थिती काय आणि घटना नेमकी काय झालेली होती. नमस्कार मॅडम, आज तुम्ही भेट दिलेली आहे, काय सांगाल याविषयी?
नमस्कार. अ, Jamner तालुक्यातल्या या गावामध्ये आज आम्ही या ठिकाणी आलोय. आपण बघू शकता की अ, माता रमाई यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला ज्यावेळी आमची समाज बांधव त्या ठिकाणी बौद्ध विहारामध्ये साफसफाई करत होते, त्या ठिकाणी गावातल्या एका जातीय प्रवृत्तीच्या व्यक्तीने आमचे समाज बांधव असलेले प्रवीण तायडे अ, यांच्याशी शाब्दिक वाचावाची केली आणि ते शाब्दिक वाचावाची करत असताना अ, प्रज्ञासूर्य महामानव बोधिसत्व भारतरत्न DrBabasahebAmbedkar यांच्याविषयी अतिशय खालच्या दर्जाचे अपमानजनक शब्द वापरले. यावरूनच त्यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली होती आणि ही चकमक झाल्यानंतर गावातल्या काही जबाबदार लोकांशी देखील आमच्या समाजातल्या काही तरुण मंडळींनी संवाद साधला. इथले पोलीस पाटील वगैरे असतील, त्या व्यक्तीसोबत संवाद करण्याचा प्रयत्न केला होता, पण सदरू व्यक्ती राजकीय आणि सामाजिक वजन घेऊन अ, तुम्ही आमचं काय करू शकता आणि काय करणार या भूमिकेत होती. आ, तरी देखील पोलीस प्रशासनाने योग्य सहकार्य करत अ, प्रवीण तायडे अ, यांच्या म्हणण्यानुसार आणि समाज बांधवांच्या आणि त्यासोबतच वंचित बहुजन आघाडीचे आमचे उपजिल्हाध्यक्ष अ, राहुल भाऊ इंगळे आणि संपूर्ण टीम त्या ठिकाणी फत्तेपूर पोलीस स्टेशनमध्ये अधिकाऱ्यांकडे गेली असता केस नोंदवली गेली आणि अ, या सगळ्या गोष्टीमध्ये तपास चाललेला आहे. आज या ठिकाणी येऊन या कुटुंबाला आणि इथल्या समाज बांधवांना भेटण्याच्या मागचं एकच कारण की Jamner तालुक्यामध्ये अशा घटना वारंवार घडतायत. याच Jamner तालुक्यामध्ये राज्याचे एक जबाबदार मंत्री या विधानसभेचे आमदार आहेत आणि ते स्वतःला संकटमोचक म्हणून घेतात. तर त्यांना म्हणावं की राज्यातल्या इतर ठिकाणची संकटं दूर करण्यापेक्षा इथे जो जातीय थैमान भारतीय जनता पार्टीच्या व तुमच्या अ, व- यांनी टाकलेला आहे, समर्थकांनी केलेला आहे, तर याला आधी दूर लोटणं खूप गरजेचं आहे. आणि अशा प्रकारच्या कुठल्याही घटना त्या कुठल्याही जाती बांधवांसोबत झालेल्या असोत, त्यासोबत VanchitBahujanAghadi नेहमी न्यायाच्या भूमिकेत असते आणि मी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने समाज बांधवांना इथे आश्वासक शब्द देण्यासाठी आलो.
एक सांगू इच्छितो मॅडम की नेमकंच आता सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ज्या मंत्री साहेबांचा जो मतदारसंघ आहे त्याच मंत्री साहेबांनी महामानव DrBabasahebAmbedkar यांची प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी नाव न घेतलं, यामुळे देखील महाराष्ट्रभर पूर्ण देशामध्ये वाद पेटलेला होता. आणि अशाच ती घटना ताजी असतानाच Jamner तालुक्यामध्ये दोन घटना घडल्या. एक खातगावमध्ये देखील बौद्ध समाज बांधवावर अन्याय अत्याचार होत आहे. त्याचप्रमाणे आता महामानव माता रमाईच्या आंबेडकर जयंतीच्या दिवशी सुद्धा घटना घडली. तुम्हाला काय वाटतं की बुवा जातीवाद घडतोय या याच्यामागे काही यंत्रणा काम करते?
एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, Jamner विधानसभेचे नामदार महोदय हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारातून येतात आणि आर एस एसची विचारधारा हीच मनुस्मृतीची विचारधारा आहे. ती चातुर्वर्ण व्यवस्था, जातीवाद, हा खालच्या जाती वरच्या जाती उतरंडची अशा पद्धतीची सडकी मानसिकता या लोकांची आहे. त्यामुळेच नामदार गिरीश महाजन यांनी सव्वीस जानेवारी रोजी नाशिक येथे भाषण देत असताना प्रज्ञासूर्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख केला नाही. आमची एक भीमाची वाघीण त्या ठिकाणी स्वतः ड्रेसमध्ये असताना त्यांच्यासोबत भिडली, आम्हाला तिचा सार्थ अभिमान आहे. आणि गिरीश भाऊ महाजन यांना आमचं सातत्याने आम्ही निवेदन वगैरे आणि विनम्र विनंती वगैरे मुळातच करणार नाही, पण ते विसरतात की ते ज्या ओबीसी प्रवर्गातून येतात त्या ओबीसी प्रवर्गाच्या राजकीय आरक्षणापासून सामाजिक सुरक्षिततेपर्यंतच्या सगळ्या भूमिका या बाबासाहेबांनी दिलेल्या आहेत. तर खाल्ल्या मिठाला जागावं, तर त्यांनी आता खाल्ल्या मिठाला तरी जागावं. आणि नक्कीच या प्रकारचं काहीही झालं, त्यांनी आपल्या दुसऱ्या दिवशीच्या क्लिअरिफिकेशनमध्ये म्हटलं होतं आणि एक शब्द मला खूप खटकला होता, दिलगिरी व्यक्त करतो, म्हणजे आतून आलेलं नाहीये, झालं तर झालं, खूप लाईटली घेतलं, अशा पद्धतीचं त्यांचं स्टेटमेंट होतं. मी निळा शर्ट घालतो, मी त्यांच्यासोबत पंक्तीला बसतो. ए बाबा, तू आमच्यासोबत पंक्तीला बसून आमच्यावर उपकार करत नाही, तू निवडून देखील आमच्या मतांवरच येतो आणि तिथल्या सवलती देखील आमच्यामुळेच घेतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आमच्या सोबत बसून जेवता किंवा तुम्ही निळा शर्ट घालता म्हणजे तुम्ही आंबेडकरवादी झाला असं नाही. आंबेडकरवादी होण्यासाठी तुम्हाला तुमच्या मनातली जात आणि त्या जातीचं विष काढून फेकावं लागेल आणि तेच काम आधी प्राधान्याने इतर ठिकाणी करण्यापेक्षा किंवा संकटमोचक म्हणून इतर ठिकाणी जाण्यापेक्षा स्वतःच्या विधानसभा क्षेत्रावर बारकाईने लक्ष द्यावं. ज्या वस्तीत उभे आहे त्या वस्तीची अवस्था बकाल आहे. गावठाणातल्या, बेघरातल्या, खातगावमध्ये देखील मी आज सकाळी भेट दिली, तुम्ही उल्लेख केला त्याप्रमाणे तिथे देखील एका बौद्ध कुटुंबाला अशाच पद्धतीने, त्यांचा रहिवास तिथे एकोणीसशे सत्त्याण्णव सालपासूनचा आहे, त्या कुटुंबाला देखील त्याच पद्धतीने टार्गेट करण्यात येत आहे. टार्गेट कोण करतंय तर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर यांच्या नातेवाईकांना तो प्लॉट ताब्यात घ्यायचा आहे म्हणून तुम्ही बौद्ध परिवाराला टार्गेट करणार. आहो गिरीश भाऊ, इथे विधानसभा क्षेत्रात लक्ष घाला. त्या नाशिकमध्ये रोड होत आहेत की नाही होत आहेत ते जाऊ द्या, इथं बघा लोकांचे जीव जायत जात आहेत, लोकांची घरं उजाड केली जात आहेत. इतर ठिकाणी भूमिका मांडण्यापेक्षा घरचं झालं थोडं नाही या अंधाडलं घोडं असं काही वागू नका.
सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे, ग्रामीण भागामध्ये सध्या जे भीम बांधव आहेत ते अत्यंत दडपशाहीमध्ये दब जगत आहेत. एवढी मोठी घटना होऊन देखील अनेक चर्चा या गावामध्ये सुरू आहे. तर अशा भीम बांधवांना तुम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे काय आवाहन करू इच्छिता?
मी तमाम आंबेडकरी बांधवांना एक आवाहन करेल की कुठल्याही प्रकारे घाबरून जायचं नाहीये, कुठल्याही दडपणाखाली किंवा दबावाखाली येऊ नका. VanchitBahujanAghadi आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व महाराष्ट्रातील तमाम वंचित बहुजन आघाडीचे जे भीमसैनिक आहेत ते तुमच्या सोबत आहेत. कुठल्याही दडपणाला, दबावाला घाबरून जाऊ नका. फक्त एकच म्हणेल की कायदा हातात घेऊ नका, हे वर्तन आपल्याच्यानी झालं पाहिजे. पण कायदा हातात घेऊन आमच्या अस्मितेशी कुणी खेळत असेल तर त्याला कायद्यानेच आपण कसा मोडीत काढायचा आणि कसं भिडायचं हे आपल्याला बाबासाहेबांनी शिकवलंय. तोच विचार आणि वसा घेऊन पुढे जाऊया आणि सोबत राहूया. जय भीम.
MJ NEWS सोबत मी dadarao wagh.